महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा वळणबिंदू समजल्या जाणाऱ्या एका घडामोडीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र आलेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या वारशाला घेऊन दोन वेगवेगळ्या मार्गांनी निघालेले हे ठाकरे बंधू आता पुन्हा एकत्र आल्यानंतर राज्याच्या राजकारणाला कोणती नवी दिशा मिळेल यावर चर्चा आणि तर्कवितर्कांना उधाण आलंय. हे फक्त दोन नेत्यांचं एकत्र येणं नाहीये, तर हे एका विचारधारेचं, एका लढ्याचं आणि कदाचित एका नव्या राजकीय समीकरणाचं जनक ठरू शकतं. मात्र या साऱ्या पार्श्वभूमीवर एक प्रश्नही नव्यानं समोर आलाय. मराठी विरुद्ध हिंदी भाषिक वादाची छुपी जाणीव पुन्हा पेटणार का? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्यानं राज्याचं राजकारण कसं फिरणार तेच सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज आणि उद्धव हे दोघंही बाळासाहेब ठाकरे यांच्या राजकीय आणि वैचारिक वारशाचे उत्तराधिकारी. परंतु 2006 मध्ये शिवसेनेतून बाहेर पडून राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनाची स्थापना केली आणि एक स्वतंत्र राजकीय ओळख निर्माण केली. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी पारंपरिक शिवसेनेचं नेतृत्व करत स्वतःचं वेगळं नेटवर्क तयार केलं. गेल्या काही वर्षात दोघांच्याही राजकारणात मोठ्या उलथापालथी झाल्या. शिंदे गटाची फूट, शिवसेनेवरचा दावा, भाजपबरोबरचं ताणतणावाचं नातं, मनसेची निवडणुकांमधून आलेली पडझड या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता जर हे दोघं पुन्हा एकत्र आले तर त्या जोडीतून नवं राजकीय समीकरण तयार होणार हे निश्चित आहे. नवं समीकरण म्हणजे नेमकं काय बदलणार, तर पहिलीच शक्यता वर्तवली जातीये ती म्हणजे मराठी अस्मिता प्लस हिंदुत्वाची नवी व्याख्या. राज ठाकरे यांची मराठी अस्मितेवरील ठाम भूमिका आणि उद्धव ठाकरे यांचा मृदूपणा पण विचार मूल्यप्रधान हिंदुत्व या दोघांची एकत्र युती महाराष्ट्रात मराठी मतदारांमध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण करू शकते. दुसरी शक्यता म्हणजे भाजपच्या विरोधात नवा गट. दोघांचं एकत्र येणं म्हणजे भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकते. विशेष करून मुंबई, ठाणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर सारख्या शहरात हे गठबंधन भाजपच्या पारंपरिक मतदारांवर परिणाम करू शकतं. तिसरी शक्यता म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीसाठी द्विधा स्थिती. उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीतील प्रमुख चेहरा असताना मनसेसारख्या पक्षाशी युती ही काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी अस्वस्थ करणारी गोष्ट ठरू शकते. विशेष करून मुस्लिम मतदारांमध्ये याचा परिणाम होऊ शकतो. चौथी शक्यता म्हणजे शिंदे गटाच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह. जर ठाकरे बंधूंनी पुन्हा एकत्रितपणे शिवसेनेच्या नावावर दावा केला तर सत्ताधारी शिंदे गटाला मोठ्या राजकीय, कायदेशीर आणि सामाजिक दबावाला सामोरं जावं लागेल हे नक्की, आणि संपूर्ण जनतेची भावनिक साथ ठाकरे बंधूंना मिळेल यात शंका नाही. खरं तर ठाकरे बंधूंना जे ठोस कारण मिळालं एकत्र येण्याला, त्यांना राज्याचं राजकारण सध्या बरंच पेटलंय. खरं तर राज ठाकरे राज्याच्या राजकारणात 2008च्या सुमारास उत्तर भारतीयांविरोधात सुरू झालेलं आंदोलन राज्याच्या भाषिक अस्मितेच्या राजकारणाला आक्रमक वळण देऊन गेलं. अनेकांना अजूनही लक्षात असेल की उत्तर भारतीय प्रवाशांना रेल्वे स्थानकांवर मारहाण करण्यात आली आणि मनसेला त्यामागं जबाबदार धरलं गेलं. आज जरी राज ठाकरे अधिक संयमित आणि अर्धपारंपरिक हिंदुत्ववादी भूमिकेत दिसतात, तरीही त्यांच्या भूतकाळातील प्रतिमेचा फायदा की तोटा हे पुढच्या राजकीय डावपेचांवर अवलंबून असेल. जर मराठी मतदारांना असं वाटलं की पुन्हा मराठीसाठी खंबीर आवाज उभा राहत आहे, तर हे समीकरण काम करू शकतं. पण दुसरीकडे जर उत्तर भारतीय समाजामध्ये भीतीची भावना निर्माण झाली तर त्याचा परावर्तित फटका राजकीय स्तरावर बसू शकतो. राज आणि उद्धव ठाकरे यांच्यातील भांडण फक्त दोन व्यक्तींचं नव्हतं, तर ते मराठी माणसाच्या मनात दोन विचारधारांचं ताणतणाव होतं. अनेक शिवसैनिकांनी आणि मनसैनिकांनी वर्षानुवर्ष एकत्र काम केलं होतं. त्यांच्या भावना आणि निष्ठा तुटल्या गेल्या. आता जर हे बंधू एकत्र येत असतील तर ती फक्त राजकीय युती न राहता एक भावनिक पुनरागमनही ठरू शकतं. विशेष करून नव्या पिढीला शिवसेनेचा मूळ विचार, बाळासाहेबांचं स्पष्ट आणि निर्भीड हिंदुत्व पुन्हा नव्यानं मांडता येईल. राज आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्र येणं ही महाराष्ट्राच्या राजकारणासाठी एक ऐतिहासिक घडामोड आहे. मात्र ही युती यशस्वी व्हायची असेल तर ती केवळ भावनेच्या आधारे चालणार नाही. स्पष्ट धोरण, जनतेचा विश्वास, सर्वसमावेशकता आणि भाषिक धार्मिक समजुतीचं भान राखणं देखील गरजेचं आहे. जर ही युती केवळ सत्तेसाठी नसेल तर ती राज्याला एक नवं राजकीय पर्याय देऊ शकते. परंतु जर ती जुन्या वादांवरच आधारलेली असेल तर ती वादग्रस्त बनून फक्त एक इव्हेंट ठरू शकतं. सध्या मराठी विरुद्ध हिंदी असं वातावरण फिरलंय आणि नवा वाद निर्माण झालाय. खरं तर या वादाला सुरुवात झाली ती म्हणजे महाराष्ट्र सरकारचं त्रिभाषा धोरणामुळे. जून 2025 मध्ये राज्य शासनाने एक नवा आदेश जाहीर केला, ज्यामध्ये इयत्ता पहिलीपासून शाळांमध्ये मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तीन भाषा अनिवार्य करण्याचे निर्देश होते. या आदेशामुळे हिंदी भाषा शाळांमध्ये सक्तीची होणार होती आणि त्यामुळं मराठी भाषेच्या स्थानावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. या निर्णयाला राज्यभरातून तीव्र विरोध होऊ लागला. मराठी शाळांमध्येही हिंदी सक्तीने शिकवावी लागणार असल्यानं शैक्षणिक संस्थांपासून ते पालक वर्गापर्यंत अस्वस्थता निर्माण झाली. या प्रश्नावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी स्वतंत्रपणे आवाज उठवला. राज ठाकरे यांनी हे धोरण म्हणजे मराठीपणावर घाला असल्याचं म्हटलं तर उद्धव ठाकरे यांनी थेट सरकारवर हल्ला करत विचारलं की मराठी माणसाच्या राज्यात मराठी भाषा वाचवण्यासाठी आंदोलन करावं लागेल का? दोघांच्याही निषेधाला मोठं जनसमर्थन मिळालं. सोशल मीडिया, विद्यार्थी संघटना, लेखक, कवी, कलाकार, शिक्षक आणि समाज माध्यमांवरून प्रचंड प्रतिक्रिया उमटल्या. खरं तर ठाकरे बंधू 5 जुलैला या हिंदी मुद्द्यावरूनच एकत्र येत आंदोलन करणार होते, पण त्याआधीच सरकारनं हा निर्णय मागं घेतल्यानं ठाकरे बंधूंनी याच दिवशी विजयी मेळावा आयोजित केला. पण सरकारला ठाकरे बंधूंना एकत्रच येऊ द्यायचं नव्हतं, म्हणूनच हिंदीचा मुद्दा मागे घेतला असं बोललं गेलं, पण सरकारने कितीही काहीही केलं तरीही शेवटी ठाकरे बंधू एकत्र एका स्टेजवर आलेच. असो, सध्याचा मुद्दा हाच की आता हा विषय चिघळलाय. आता तो चिघळला की चिघळवला गेला हा मुद्दा वेगळाच, पण राज्याचं वातावरण यामुळं चांगलंच तापलंय. कारण निशिकांत दुबेंनी महाराष्ट्राचा अपमान करत चुकीचं विधान केलंय. शिवाय मराठी भाषेचा अपमान करणारा केडिया हे प्रकरण पण सर्वांना माहिती आहेच. याबद्दल देखील आपण सविस्तर विश्लेषण करून सांगणार आहोतच. पण सध्या तरी या मराठी विरुद्ध हिंदी या मुद्द्यावरून येत्या दिवसात राज्याचं राजकारण कोणतं वळण घेईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.